आज आपण एक अशा विषयाबद्दल बोलणार आहोत. विषय असा आहे की पाठीमागच्या काही वर्षांपासून आपण समाजामध्ये पाहत आहोत. समाजामध्ये म्हणजेच की आपल्या देशामध्ये, भारतामध्ये किंवा आपल्या आसपासच्या देशामध्ये पाहतो किंवा पूर्ण जगामध्ये जर आपण विचार केला तर जगामध्ये सुद्धा अशा काही घटना घडताना पाहता येईल. म्हणजे उदाहरणार्थ खातीर जर आपण विचार केला तर आपल्या आसपासच्या देशांमध्ये जसं की म्यानमारची घटना असेल, जसं की उदाहरणाखातीर आपण विचार केला तर नेपाळची घटना असेल, बांगलादेशमध्ये काही घडलेल्या घटना, श्रीलंकेत पाठीमागे काही घडलेल्या घटना असतील, आपल्या स्वतःच्या देशामध्ये, आपल्या देशामध्ये काही घडणाऱ्या ज्या घटना आहेत, त्या घटनांचा जर विचार केला आपण तर आपल्याला एक गोष्ट म्हणजे पाहायला मिळते की माणूस म्हणून, मानव म्हणून आज आपण नेमकं कुठे जात आहोत, नेमकं काय करतो आहोत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे लक्षात घ्या मित्रांनो. कारण माणूस म्हटलं ना की माणसानं माणसासाठी आणि माणूस म्हणून जगणं ही जी संकल्पना आहे किंवा ह्या ज्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत ह्या खूप जुन्या आहेत. आणि जुन्या म्हणजे कसं आपण म्हणू की त्याला आपण त्या पूर्वीपासून म्हणजे त्या पाळत आलेलो आहोत, त्याला मानत आलेलो आहोत आणि तसं वागतही आलेलो आहोत. पण पाठीमागच्या काही वर्षांमध्ये आपण असं चित्र दिसतं आहे की तसं विचार केला तर इतिहासामध्ये अशा भरपूर घटना घडलेल्या आहेत ज्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. ॲक्च्युली जर विचार केला तर आपण म्हणजे उदाहरणाखातीर जर विचार केला तर हिटलर असेल किंवा हिटलरच्या अगोदर असे काही म्हणजे राज्यकर्ते होऊन गेलेले आहेत ज्यांनी मानवाचा किंवा माणसाचा विचार कधीच केला नाही. त्यांनी आपलं आक्रमण पुढे कंटिन्यू ठेवण्यासाठी किंवा पुढे चालत राहण्यासाठी, आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी त्यांनी इतर मनुष्यांचा म्हणजे काय म्हणतो आपण की खात्मा केला किंवा त्यांना मारण्यासही ते म्हणजे काय डगमगले नाही. म्हणजे अशा वेळेस आपण ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस ठीक आहे, भूतकाळातल्या गोष्टी आहेत, भरपूर आहेत, पण आपल्याला हेही समजायचं की आज आपण म्हणजे वर्तमानामध्ये ज्यावेळेस आपण एक माणूस म्हणून जगतो, 21व्या शतकामध्ये आपण माणूस म्हणून जगतो आहोत, मग नेमकं माणूस आज AIच्या जगात आहोत आपण, आर्टिफिशियल इंटेलिजन्सीच्या जगात आहोत, तर मग या जगामध्ये आपण नेमकं माणूस म्हणून आपण कुठे आहोत, तर याबद्दलच आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. नमस्कार, मी Arvind Ankushrao आणि माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. आणि विषय असा आहे की मित्रांनो, माणूस म्हणून आपण कुठे आहोत लक्षात घ्या. साधी सिंपल गोष्ट आहे, कारण प्रत्येक धर्मामध्ये ज्यावेळेस धर्मांची स्थापना करण्यात आली, ज्या कोणी महापुरुषांनी त्यांच्या धर्मांची स्थापना केली, धर्मांची स्थापना करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो म्हणजे माणुसकी, Humanity. याला आधार धरूनच धर्मांची स्थापना केली होती. आता धर्मांची स्थापना करण्याचं कारण काय होतं, धर्म म्हणजे काय असतं लक्षात घ्या, हे सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या. धर्म म्हणजे एक आयडिओलॉजी असते, एक विचार असतो. जो विचार ज्या लोकांना तो विचार पटतो ते लोक ते फॉलो करायला लागतात, म्हणजे ते स्वीकारतात, बरोबर आहे. मग असे ज्यावेळेस धर्मांची सुरुवात झाली, मुळात धर्मांची सुरुवात होत असताना धर्म हा माणसांसाठी निर्माण केला, माणूस धर्मासाठी नाही.
काय म्हटलं मी? धर्म हा माणसांसाठी निर्माण केला, माणूस धर्मासाठी नाही. आणि आजच्या वर्तमान काळामध्ये हीच गोष्ट ॲक्च्युली काय होते की माणूस विसरतोय, कारण धर्माचा आधार घेऊन माणूस माणसाच्या विरोधात उभा राहतोय. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही समजून घ्यायला हवी की मित्रांनो, माणूस म्हणून आपण धर्म हा माणसांसाठी आहे, म्हणजे धर्म माणसांसाठी कार्य करतोय ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे धर्मातले विचार जे आहेत ते माणसांच्या भवितव्याचे, माणसांच्या कल्याणाचे असले पाहिजे. आणि हेच विचार केले आहेत. आपण जर विचार केला, लक्षात घ्या, आपण संत तुकाराम महाराज, त्यांनी तर म्हणजे इतरांबद्दल प्रेम, इतरांबद्दल करुणा किंवा समानतेचा संदेश देणारे, भावना देणारे असे भरपूर त्यांनी लिखाण करून ठेवलेलं दिसतंय आपल्याला. ठीक आहे. आपण जर त्यांच्या सगळ्यात महत्त्वाचं जे काय म्हणतो आपण काव्य आहे त्याच्याबद्दल जर विचार केला तर हे असं की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, राईट. म्हणजे तोची साधू ओळखावा म्हणजे असं का सांगितलं गेले त्यांनी, की कारण जे इतरांसाठी झटतात ते नक्कीच कोण असतात, काहीतरी एक देवरूपी व्यक्ती असतात असं म्हटलं गेलं, बरोबर आहे. म्हणून माणुसकीमध्ये ह्या सगळ्या गोष्टींना तेवढाच महत्त्व आहे मित्रांनो, लक्षात घ्या. काय होतं की माणुसकीबद्दलचे काही विचार असे होतात की सर्वांसाठी आपण काय होतो, समान प्रेम आपण देण्याचा प्रयत्न करतो. पण आज जर विचार केला आपण की आजच्या वर्तमान स्थितीमध्ये जर पाहिलं तर की धर्माला खूप वेगळ्या पद्धतीनं मांडलं गेलंय, धर्माला त्याचा आधार घेऊन लोक वेगवेगळ्या पद्धतीने वागत आहेत. ठीक आहे. कारण मला एक तर एक उदाहरण द्यावंसं वाटतं. कोरियन चित्रपट आहे आणि कोरियन चित्रपट म्हणजे की ट्रेन टू बुसान. बघा, या चित्रपटामध्ये सांगण्याचा उद्देश काय आणि आपणही ते अनुभवलेलं आहे. पाठीमागच्या काही 5 वर्षापूर्वीचा काळ जर तुम्ही आठवला, 4 वर्षापूर्वीचा काळ जर आठवला तर तुम्हाला नक्की समजेल की एक काळ असा की त्या चित्रपटात असंच काही पात्र जे दाखवले आहेत ते पात्र असे दाखवलेले आहेत की मित्रांनो लक्षात घ्या की कुठलीही जात, धर्म, पंथ किंवा कुठलाही भेद न करता एकमेकासाठी पुढे येतात आणि ते एकमेकाला सहकार्य करतात, फक्त एक माणूस म्हणून. लक्षात घ्या. त्यात एक छोटीशी मुलगी असते, एक प्रेग्नंट महिला असते, एक भिकारी असतो आणि म्हणजे एक सर्वसामान्य एक व्यक्ती असतो, एक नोकरदार असतो, जो कधीही कोणाचं म्हणजे कोणाचा कधी नाही कधीही त्यांना विचार केलेला नसतो, पण त्याला त्याच्या मुलीसाठी किंवा शेवटी ते जे अनुभव घेतो त्या ट्रेनमध्ये, शेवटी त्याला त्याच्या मुलीला वाचवायचं असतं, पण त्या मुलीला वाचवण्याच्या उद्देशाने तो जो काही कार्य करत असतो त्या पूर्ण कार्यामध्ये त्या प्रत्येक व्यक्तीला, समोर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाचवण्याचा जो प्रयत्न करतो, ती ॲक्च्युली इथं माणुसकी सांगण्यात आलेली आहे. लक्षात घ्या. म्हणजे त्या चित्रपटात पण एक माणुसकीचा उदाहरण एवढं छान पद्धतीने मांडलं गेलं की खूप छान. जर आपण असा विचार केला की 4 वर्षापूर्वी आपल्या भारतामध्ये काय जगामध्येच हाहाकार माजवणारा जो व्हायरस आला होता, कोविड, कोरोना, त्याच्यामध्ये पण त्या दिवसांमध्ये पण आपण पाहिलं होतं की म्हणजे जिथे गरज आहे तिथे माणूस जात आणि धर्म विसरून एकमेकांना मदत करण्यासाठी पुढे आला होता. आजचे हेच आपले राजकारणी, आजचे हेच आपले कोणी आसपासचे लोक असतील, ती लोक काय करत होती, एकमेकाला सहकार्य करत होते वेगवेगळ्या पद्धतीने, बरोबर आहे. प्रशासन असेल, शासन असेल, हे वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतं. पण आज जर विचार केला तर म्हणजे तो काळ निघून गेल्यानंतर, म्हणजे एक पर्टिक्युलर वेळ निघून गेल्यानंतर माणुसकी संपत्ती असं आहे का मग?
तर नाही, माणुसकी तर संपलीच नाही पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. माणुसकी ही कायमस्वरूपी माणसाच्या निर्मितीपासून ते माणसाच्या संपुष्टापर्यंत नक्कीच माणुसकी टिकली पाहिजे आणि माणुसकी ही असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण आज आणि आजच्या परिस्थितीमध्ये किंवा आजच्या जगामध्ये तर मी तर म्हणतो की माणुसकीशिवाय दुसरा मोठा धर्म कुठलाच नसणार आहे. का? कारण एकमेकास सहाय्य केलं, एकमेकाला जर आपण सहकार्य केलं, मदत केली, एकमेकाला आपण अडीअडचणीमध्ये जर म्हणजे सहकार्य केलं तर नक्कीच काय होतं की ते म्हणजे एक काय म्हणतो आपण की जर काय म्हणतो श्रद्धेय भाषेत जर विचार केला तर की एक देवरूपी पूर्णपणे काय होतं की एक कनेक्शन राहतं. ठीक आहे. त्याच्यामुळं जसं तुकाराम महाराजांनी पण सांगितलं गेलं की ठीक आहे, जे काय रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा. म्हणजे बरोबर आहे. म्हणजे हे काय तोची साधू ओळखावा म्हणजे साधू इन the sense की कोणीतरी महान व्यक्ती असं सांगितलं गेले, बरोबर आहे. म्हणजे जो एकमेकासाठी झटतो त्यांनाच आपण चांगलं म्हटलं पाहिजे. आणि ते नक्कीच आपण काय होतं की दगडामध्ये पण देव दिसतो का केव्हा, जेव्हा आपण पाहतो आणि माणुसकीच्या दृष्टीने आपण ज्यावेळेस इतरांमध्ये पाहतो त्यावेळेस नक्कीच देव दिसतो. लक्षात घ्या मित्रांनो, बरोबर आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.